आज छावा मराठा युवा महासंघ के संपूर्ण महाराष्ट्र और पिंपरी चिंचवड के पदाधिकारी पिंपरी चिंचवड महा पुलिस आयुक्तालय में पुलिस आयुक्त को मिलने के लिए आया। उसके कारण है कि स्वाभिमानी घर बचाओ आंदोलन के संस्थापक अध्यक्ष, छावा मराठा युवा महासंघ के संस्थापक अध्यक्ष सम्माननीय आदरणीय धनाजी येलकर पाटिल एक सामाजिक कार्यकर्ता, गोर गरीब वंचित शोषित दुर्बल लोगों के लिए हमेशा वो काम करते हैं, उनके न्याय के लिए वो बहुत हमेशा तैयार रहते हैं। ऐसे एक सामाजिक कार्यकर्ता के ऊपर महानगरपालिका के अतिक्रमण विभाग के एक अधिकारी द्वारा, क्योंकि वो रहाटनी तेरगांव एरिया के हॉकर्स और पता में काम एरिया में काम करने बिजनेस करने वाला लोगों के को हटाने का, निकालने का, उनका रोजी छीनने का काम करते हुए नगर ये सामाजिक कार्यकर्ता वो देखा, उस हिसाब से उन्होंने वो पदाधिकारी को पूछा ये क्या बात है, क्योंकि वो फल विक्रेता और दुकानदार महानगर पालिका में और रजिस्ट्रेशन करते हुए उनको पैसा रिसिप्ट करते हुए उनको अभी तक उनको हॉकर जोन डिक्लेयर नहीं हो गया, उनको परमिशन नहीं दिया गया। उसके बाद में उनको लोग वो मांग रहे थे, उसको बात रखते हुए वो काम कर रहा था उसके, लेकिन उनको हटाने का काम किया। वो देखते हुए उन्होंने ऐसा उनको पूछताछ किया। उसकी वजह से इधर के प्रस्तावित पार्टी के लोगों द्वारा महानगर पालिका को साथ में लेते हुए उन्होंने बड़ा एक आंदोलन उभा किया, उसको स्वाभिमान घर अच्छा घर बचाओ आंदोलन के हिसाब से। और छावा मराठा युवा संघ पूरे महाराष्ट्र में काम करते हैं, ऐसे काम करते हुए काम करने वाले व्यक्ति के ऊपर उन्होंने गलत गुना दाखिल किया कालेवाड़ी पुलिस स्टेशन द्वारा, उसका रद्द करने के लिए, क्योंकि वो न्याय के लिए लड़ते हैं, गोर गरीबों के लिए लड़ते हैं, वंचितों के लिए करते हैं, शोषितों के लिए करते हैं, दुर्बलों के लिए करते हैं, और एक अच्छा काम करने वाले व्यक्ति के ऊपर गलत गुना दाखिल करते हुए उन्होंने केस रजिस्टर किया। उसका उसके लिए हम लोग आया, हमने आज सम्माननीय सीपी साहब से मिलने के लिए कोशिश किया। सीपी साहब कुछ काम से व्यस्त के वजह से, बाहर के वजह से डीसीपी मुख्यालय सम्माननीय आदरणीय श्वेता खेड़ेकर मैडम से मुलाकात हो गया। महाराष्ट्र प्रदेश के सम्माननीय अध्यक्ष संजय जाधव साहब, संगठक प्रमुख गणेश रा, राव साहब, मोरे साहब, किशोर भाई और महिला के दोनों जोन के सम्माननीय अध्यक्ष पिंपरी चिंचवड शहर के अश्विनी मैडम और अपर्णा मैडम, अ, सब लोग हमने अच्छा बातचीत किया. एक अ, उन्होंने बोला ये बात को हम देखेंगे, उसके साथ महापालिका से भी बात करेंगे, उनको हॉकर जोन डिक्लेयर करने के बारे में, उनको सर्टिफिकेट देने के बारे में वो बात करेंगे. धनाजी येलकर पाटिल साहब के ऊपर हो गया ये गुना के बारे में सम्माननीय पुलिस यंत्रण से बात करेंगे, ऐसा उन्होंने हमको एक शाश्वत अ, बात रखा. इसलिए अ, ये बात रख के हम लोग सब आया. मैं आदरणीय सम्माननीय जाधव साहब से भी बात करेंगे. अब आप अपना बात रखिए और महिला दोनों अ, अध्यक्ष है उनसे भी रिक्वेस्ट है, आप अपना बात रखिए. धन्यवाद.
शनिवार दिनांक आठ दिवशी अ, महानगरपालिका अंतर्गत काळे अ, रहाटणी फाटा येथे अ, हॉकर्स लोकांवरती म्हणजे हातगाडी आणि अ, गोरगरीब लोकांवरती जी कारवाई होत होती त्या कारवाईच्या विरोधामध्ये अ, छावा मराठा युवा महासंघ प्रमुख धनाजी येळकर पाटील साहेब त्या कारवाईला थांबवण्यासाठी आणि संवैधानिक मार्गाने नियम समजावून सांगण्यासाठी पालिकेच्या अधिकाऱ्यांना ते गेले होते. त्यावेळी अ, ते नियम सांगत असताना त्यांना ते अ, म्हणजे समजलं नाही आणि त्यांना वाटलं की हे अ, शासकीय कामामध्ये दखल देतात आणि मग यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. पण त्यावेळेला तो गुन्हा दाखल करायचा त्यांना सुचला नाही. गुन्हा हा आठ आठ तारखेला जी घटना घडली त्यानंतर दुसऱ्या दिवशी नऊ तारखेला दुपारनंतर गुन्हा दाखल होतो. म्हणजे ह्यामध्ये राजकीय काहीतरी अ, गोंधळ दिसतोय, राजकीय पोळी भाजण्याचा प्रकार दिसतोय. कारण या आगामी येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने तो गुन्हा दाखल केल्याचं मला अ, दिसतंय. आणि अ, ह्या गोरगरीब अ, पोट भरून आलेल्या लोकांसाठी जे आम्ही लढतोय, आमचे साहेब जे लढतात त्यांच्यावर गुन्हा दाखल हा चुकीचा झालेला आहे असं आमच्या कार्यकर्त्यांना, मला सगळ्यांना वाटते, द- ना- नायर साहेबांना वाटते, गणेश सरकटे अ, प्रदेश अ, स- संघटक यांना सुद्धा वाटते, सगळ्यांना वाटते. तर हा दुका गुन्हा चुकीचा झालाय, त्यामुळे तो गुन्हा माघारी मागं घ्यावा यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते मिळून इथं पोलीस आयुक्तालय येथे आलो आलो होतो काही आयुक्त- आयुक्तांना भेटण्यासाठी, पण आयुक्त साहेब नव्हते. तर आम्ही खेडकर मॅडमना तो अ, ते निवेदन दिलेलं आहे आणि तो गुन्हा माघारी घ्यावा यासाठी विनंती केलेली आहे. त्यांनी आमच्यासोबत चांगली चर्चा केलेली आहे आणि ते नक्कीच गुन्हा मागे मागे घेतील आणि आमच्या आम्हाला अ, अ, न्याय देतील. आणि
गुन्हा मागे नाही घेतला तर पुढचं पाऊल काय राहील?
हा गुन्हा जर आम्ही आमच्या निवेदना निवेदनाला मा- मान देऊन त्यांनी गुन्हा जर मागे नाही घेतला तर आम्ही यापुढची का- यापुढचं आंदोलन असेल किंवा का- कारवाई असेल आमच्या संघटनेकडून आम्ही तीव्र करू, ही ग्वाही देतो.
सस्नेह जय जिजाऊ, जय छावा. मी पुणे जिल्हा अध्यक्ष अश्विनी पाटील. अ, छावा मराठा युवा महासंघाचे धनाजी येडकर साहेब हे अ, जेव्हा फळ विक्रेते, भाजी विक्रेते अ, लोकांकडे जेव्हा ते गेले तेव्हा नगरपालिकेच्या लोकांनी त्यांच्यावर कारवाई करायचं अ, कारवाई केली त्यांनी. आणि अ, जेव्हा सरांनी त्यांना सांगितलं की तुम्ही कारवाई करू नका, तुम्ही असा अन्याय करू नका, की त्यांचं पोटपाणी त्याच्यावरच आहे, तर ह्या लोकांनी ऐकलं नाही आणि त्यांच्यावर कारवाई केली. तर आमचं एकच म्हणणं आहे की ह्या लोकांचा आम्ही जाहीर निषेध करतोय आणि महिलांवरती पण त्यांनी अ, अन्याय केला आहे.
महिलांको
त्यांनी महिलांवरती पण गुन्हा दाखल केला आहे अ, आणि जेंट्स लोकांवरती पण अ, गुन्हा दाखल केला आहे. असे आठ दहा लोकांवर त्यांनी अ, गुन्हा दाखल केलेला आहे. तर आम्ही अ, नगरपालिकेवाल्यांना रिक्वेस्ट करतोय की त्यांनी हा गुन्हा माघारी घ्यावा आणि अ, त्यांनी गुन्हारी अ, गुन्हा माघारी घेऊन त्यांनी त्यांना अन्याय न्याय मिळवून द्यावा. आणि हे लोक जाणार कुठं? जेव्हा नगरपालिके नगरपालिकेचे लोक जेव्हा मोठे मोठे शॉप टाकतात तेव्हा त्यांना त्यांच्यावर काही अ, अनधिकृत अ, जागेवर जेव्हा ते शॉप टाकतात तेव्हा त्यांच्यावर ते अन्याय नाही अ, न्याय नाही करत. आणि हे असे जे पोट भरायला आलेले असतात प- पथारीवाले, जे फळ विक्रेते, भाजी विक्रेते, महिला, अ, सगळे सामान्य लोक पोट भरण्यासाठी, तर ते त्यांना पोट भरू देत नाहीये त्या जागेवर त्यांना. तर त्यांनी जाय जावं कुठं? त्यांनी त्यांचा संसार कसा करावा? त्यांनी पोट कसं भरावी? हे आम्ही नगरपालिकेच्या लोकांवर आम्ही जाहीर निषेध करतोय आणि त्यांनी आम्हाला तात्काळ निर्णय देऊन, नाहीतर पुढचे आम्ही पाऊल उचलणारच आहेत. आम्ही काही कडक कारवाई करू, नाहीतर आम्ही आंदोलन करू, मोर्चा काढू आम्ही. त्यांनी तात्काळ आमचा जो गुन्हा त्यांनी केलेला आहे आमच्या धनाजी येळकर सरांवर, त्यांनी तो माघारी घ्यावा, एवढंच आम्ही सांगू इच्छिते इथं.
डीसीपी मॅडमने चांगलं बोललो, डीसीपी मॅडमने चांगलं बोललो.
तुम्ही सांगितलं की महिलावर अ, गुन्हे दाखल केले. कोणत्या महिलेवर गुन्हा दाखल केले, का केले आणि काय करत?
ज्या महिला फळ विक्रेता आहेत, ज्या भाजीपाला विक्रेता आहेत, त्यांच्यावर ह्यांनी गुन्हे दाखल केलेले आहेत. मग त्यांनी आता कुठं जावं? त्यांनी कसं फळ अ, फळ अ, भाजी विकाय कुठल्या जागेवर विकायचं? त्यांना कुठलीही जागा त्यांनी परमनंट करून दिलेली नाहीये आणि ते ऑलरेडी पंधरा ते वीस वर्षापासून त्या जागेवर ते फळ विक्रेते करताय, भाजी विक्रेता करताय, तरी हे त्या गोष्टीसाठी त्या लोकांना तिथं बिलकुल तिथं थांबू देत नाहीये हे लोक. डीसीपी मॅडमांनी आता आम्हाला सांगितलंय की आश्वासन दिले की आम्ही गुन्हा माघारी घेतो असं मॅडम आम्हाला बोलल्या. बरेच काही मॅडमांशी आमची मॅडमांसोबत चर्चा झाली.
तुमचे शिष्टमंडळ गेलं होतं भेटायला, त्यावेळेस शिष्टमंडळाला मॅडमनी काय सांगितलं?
हम्म. मॅडमांनी असं सांगितले की जे तुम्ही निवेदन लेटर आम्हाला देता देत आहात ते आम्ही न्याय देण्याचं काम करतो, सहानुभू सहानुभूती आम्ही अ, करतोय.
सहानुभूती सहानुभूती देते.
मॅडमांनी आम्हाला आश्वासन दिले. आता बघूयात, आता मॅडम अ, बोलल्या तर आहेत, आता त्याच्यावर मॅडम काय निर्णय घेतायत.